S न्यूजमध्ये आपलं स्वागत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार अरुणा माळी यांनी शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. त्यांच्यासह आज दिवसभरात 10 उमेदवारी अर्ज दाखल झाले.
लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत उद्या संपतेय. या पार्श्वभूमीवर आज अनेक इच्छुकांची अर्ज दाखल करण्यासाठी धावपळ उडाली होती. आज अर्ज दाखल करताना वंचित बहुजन आघाडीच्या अरुणा माळी यांनी शक्ती प्रदर्शन केलं. आघाडीच्या कार्यकर्त्यांनी माळी यांचा अर्ज दाखल करण्यासाठी रॅली काढली. उमेदवार अरुणा माळी या घोड्यावर बसून रॅलीत सहभागी झाल्या होत्या. अरुणा माळी यांच्यासह बहुजन परिवर्तन पार्टीचे बाजीराव नाईक यांनीही कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला. आज दिवसभरात संदीप कागले, युवराज देसाई, यशवंत शेळके, सलीम बागवान, SR Patil यांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केले. महाराष्ट्र क्रांती सेनेतून भरत पाटील यांनी अर्ज दाखल केला. बहुजन मुक्ती पार्टीमधून सिद्धार्थ नागरत्न आणि बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीमधून दयानंद कांबळे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टीकडून डॉक्टर प्रशांत गंगावणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.